दरम्यान छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्ये आज आक्रोश मोर्चा काढण्यात येतोय. संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ मोर्चा आहे. त्याचबरोबर संतोष देशमुखांची मुलगी सुद्धा म्हणजेच वैभवी देशमुख या मोर्चात सहभागी होणार आहे. जरांगे, धस आणि बजरंग सोनवणे राहणार उपस्थित. तर छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा मोर्चा जाणार आहे आणि या ठिकाणी प्रमुख नेते मोर्चाला संबोधितही करतील. मोर्चात कोण कोण सहभागी होणार आहे पाहूयात. सरपंच संतोष देशमुखांची मुलगी वैभवी देशमुख, आमदार सुरेश धस, खासदार बजरंग सोनवणे आणि मनोज जरांगे. दरम्यान देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत काय काय घडलंय त्यावर एक नजर टाकूयात. नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांचं अपहरण करून खून करण्यात आला. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, संभाजीनगरच्या पैठणमध्ये आज आक्रोश मोर्चा काढण्यात येतोय. कित्येक दिवस झाले, एक महिना उलटला, अद्यापही संतोष देशमुख हत्या प्रकरणातला एक आरोपी फरार आहे आणि आरोपींना कडकल्या कडक कारवाई व्हावी, त्याचबरोबर त्यांना लवकरात लवकर जो एक आरोपी आहे त्याला अटक व्हावी यासाठी आता आक्रोश मोर्चा काढण्यात येतोय. या संदर्भात अधिकचा तपशील, पैठणमध्ये सुरक्षा व्यवस्था कशा प्रकारे करण्यात आली आहे?
नक्कीच प्रश्न जर बघितलं, संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद जे आहे ते आपल्या उमटताना पाहायला मिळत होते. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज पैठणमध्ये आक्रोश मोर्चाचं जे आहे ते देखील आयोजन करण्यात आलं आणि त्यासाठी आता देशमुख कुटुंब जे आहे ते देखील या ठिकाणी दाखल झालेले आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं आपण तर संतोष देशमुख यांचे बंधू देखील या मोर्चासाठी जे आहे ते उपस्थित झालेले आहे आणि त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. धनुभाऊ, काय सांगाल, आज पैठणमध्ये आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे?
एक आजच्या दिवशी एक महिना एकतीस दिवस झाले जी संतोषांना देशमुख माझे बंधू यांची हत्या झाली, त्याला आज एक महिना पूर्ण झालेला आहे. आणि इथं जे पैठणमध्ये जे सगळे आम्ही देशमुख कुटुंबीय आलोत आणि ज्या इथल्या समाजाचा जे ज्या भावना आणि ते जे आक्रोश आहे की आरोपींना फाशी झाली पाहिजे, राहिलेले आरोपी अटक झाले पाहिजे, त्यांना मदत करणारे सह आरोपी झाले पाहिजे, हे सगळ्या ख संघटित गुन्हेगारीला कायमचा आळा बसला पाहिजे, यासाठीचा आजचा हा मोर्चा आहे आणि त्यासाठी देशमुख कुटुंब इथं आलेला आहे.
महिना उलटला आहे, त्याच्यातला एक आरोपी जो आहे तो मोकाट आहे. उद्या जालन्यात देखील मोर्चा आहे, त्या मोर्चाला तुम्ही जाणार आहात का? तुमची पुतणी जी आहे वैभवी ती देखील या मोर्चाला जे आहे ते उपस्थित असणार आहे, उद्याच्याही मोर्चाला असणार आहे.
हा आरोपी एक कृष्णा आंधळे तो अजून फरार आहे.
तो मागच्या दीड वर्षापासून फरार झालेला आहे आणि दीड वर्षानंतर हे त्यांनी परत हे गुन्हा करून परत फरार आहे. म्हणजे ह्याचं खूप गांभीर्य घेणं गरजेचं आहे प्रशासनाला. मागच्या दीड वर्षापासून तो फरार आरोपी आहे एका दुसऱ्या म्हणजे गुन्ह्यात, तर त्याला लवकरात लवकर शोधलं पाहिजे आणि सगळ्या आरोपींना कठोर शिक्षा दिली पाहिजे. आणि जालन्यातील मोर्चाला सुद्धा आम्ही कुटुंबीय जाणार आहोत, कुटुंबीय जाणार आहोत तिथं आणि सहभागी होणार आहोत.
मात्र जर पाहिलं तर आरोपी जे आहेत, जेवढे आरोपी आहेत तेवढे पुण्यातूनच अटक होत आहे. नेमकं काय प्रकरण असू शकतं? संपूर्ण आरोपी एस आय टी नेमण्यात आली, सी आय डी नेमण्यात आली, देशभरात पथके पाठवण्यात आली, विविध राज्यामध्ये पथके पाठवली, मात्र आरोपी पुण्यामध्येच होते. पंधरा दिवस एकही आरोपी सी आय डी असेल एस आय टीला सापडला नव्हता.
मी पुण्यातून पण बोललो होतो की हे सगळे आरोपी ज्या अर्थी पुण्यात आहेत त्या अर्थी कुणीतरी त्यांना आसरा दिलेला आहे. ज्या अर्थी सगळे तिथंच अटक होते त्या अर्थी सगळे एकाच जागेवर ह्यांच्या पाठबळाशिवाय किंवा ह्यांच्या आश्रयाशिवाय ते राहू शकत नाहीत. जे कुणी त्यांना आश्रय दिलेले असतील, घटना होण्याच्या अगोदर, घटना घडल्याच्या नंतर जे कुणी ह्यांना सगळ्यांना ज्या आरोपीला ज्यांनी कुणी आश्रय दिला आहे त्या सगळ्यांना सहआरोपी करण्याची आमची मागणी आहे आणि त्या तसा शब्द पण दिलेला आहे मुख्यमंत्री साहेबांनी की हे सगळे सहआरोपी करून गँगमधला शेवटचा आरोपी जोपर्यंत संपत नाही, जोपर्यंत त्याला शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाहीत, असं मुख्यमंत्री साहेबांचा शब्द आहे.
काल तुमची मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली होती. त्याचबरोबर जर पाहिलं तर धस साहेबांनी अजित पवारांची भेट घेतली होती. धनंजय मुंडेवरती त्या ठिकाणून आरोप करण्यात येतो, प्रत्येक मोर्चामध्ये धनंजय मुंडेवरती आरोप होतो आपले.
आता <clears throat> आपली जी भूमिका आहे देशमुख कुटुंबाची, गावाची आणि समाजाची, मुख्य भूमिका एक आहे की संतोषांना देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. मग समजा एखाद्या गोष्टीवर कोणी आरोप करत असेल तर त्याचे सगळे धागे दोरे तपासले पाहिजेत. आमची पण मागणी तीच आहे. मग हे तपास लवकरात लवकर कंप्लीट करून त्याच्यातून सगळं स्पष्ट होणार आहे समाजाला की हे सगळी गुन्हेगारीचा मेन कोण आहे, मुळात कोण आहे, कोणी हे सगळं केलंय, कोणी अभय दिलंय सगळ्या लोकांना, आणि त्यानुसार सगळं क्लिअर होणार आहे आणि सगळं स्पष्ट होणार आहे.
जर पाहिलं तर मोर्चा जो आहे, मोर्चाच्या एक दिवस अगोदर कुठंतरी आरोपी एक एक अटक होत आहे, आरोपीची संख्या वाढत जाताना पाहायला मिळते. शेवटपर्यंत किती आकडा असू शकतो, आरोपी किती सहभागी असू शकते या प्रकरणात?
संघटित गुन्हेगारीमध्ये ह्याच्यामध्ये एक ते पन्नास पन्नास असू शकतात. ह्याच्यात असंख्य लोक आहेत ज्या विकृती आहेत समाजातल्या, मग ते एक जातीचे नाहीत, विविध जातीमध्ये ज्या ह्या समाजातल्या विकृती आहेत त्यांना कुठलीच जात नसते. ह्या सगळ्या तपासात नंतर तर कळणारच आहे, पण ह्याच्यामध्ये कुणी एक सात आठ नऊ दहा असे नाहीत. ह्याच्यामध्ये भरपूर मोठं जाळं दिसतंय आपल्याला, कारण रोज एक एक खुलासा होतोय. तुम्ही पण बघताय सगळे प्रसारमाध्यमं, रोज एक वेगळी न्यूज येते, तर त्याच्यामध्ये जास्त लोक असण्याची शक शक्यता नाकारता येत नाही.
धनंजय सॉरी वाल्मिक कराड सांगतात की खंडणी प्रकरणी जे आहेत त्यांचं नाव आलेलं आहे, मात्र खुनाशी माझा संबंध नसल्याचं ते बोलतात.
तपासातून ते क्लिअर होणार आहे, त्यांचा तपास चालू आहे. हा जो प्रकार आहे हा एक दिवसात होऊ शकत नाही, संघटित गुन्हेगारी आहे ही, सगळं प्लॅन आहे ह्याच्यात. म्हणजे त्यांना आरोप म्हणजे हत्या करून कुठं जायचंय, कुठं थांबायचंय, कुठं एक महिनाभर थांबायचंय, ह्याचं सगळं प्लॅन झालेला आहे. आणि ह्याच्यात जे सगळे येतील ते गुन्हेगार असणार आहेत. त्याच्यामध्ये आपलं काम काय आहे, आपलं न्याय मागणं काम आहे, आरोपी शोधा म्हणणं काम आहे, शिक्षा आणि तपास हा सगळ्या यंत्रणेचा भाग आहे. त्याच्यामुळे ते एकदम चांगल्या योग्य दिशेने करतील अशी आपली अपेक्षा आहे आणि आपण विश्वास ठेवलेला आहे त्यावर.
याचिका एक होती, ती याचिका विथड्रॉ करण्यात आली होती तुमच्या वकिलांकडून, त्यावरती तुम्ही एक व्हिडिओ त्या वकिलांशी व्हिडिओ कॉलवर बोलताना माध्यमाशी बोलत होता.
आपण हे सगळं प्रकरण घडत असताना पोलीस प्रशासन, मुख्यमंत्री साहेब, C I D, S I T ह्या सगळ्यांवर कुठंतरी विश्वास ठेवणं गरजेचं आहे. त्यांना थोडा वेळ देणं गरजेचं आहे. आपण त्यांना वेळ दिला. आणि जे याचिकाचा विषय आहे, याचिका सबमिट करताना त्याच्यात कुठले मुद्दे आहेत, काय दाखल करायची, आपल्याला न सांगता त्यांनी दाखल केल्यामुळे आपण ती चार पाच दिवसापूर्वी विड्रॉल केली, ती प्रत्यक्ष काल विड्रॉल केलेली नाही. आणि आपल्याला जो न्याय मागायचा आहे त्याला आपल्याला अजून स्वातंत्र्य आहे ना, आपण अजून याचिका दाखल करू शकतो किंवा आपल्याला अजून कुठं काय करायचं ते करू शकतो, असा विषय झालेला.
सध्या बघितलं तर महाराष्ट्रात मोर्चे निघत आहे, हा एक सरकारला इशारा म्हणावा लागेल.
ह्या सर ह्या जनतेच्या भावना आहेत. आता मी जेवढ्या संयमानं बोलतोय, मी न्याय माग मागण्याची भूमिका एवढी नम्रपणे आहे, तसा सगळा समाज आहे. न्याय मागण्याची ती एक भावना आहेत ना, त्याचा आक्रोश आहे आणि त्या आक्रोशामधून सुद्धा एकच आहे की न्याय मिळाला पाहिजे, दुसरं तिसरं काही नाही.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर न्याय आम्हाला द्यायला पाहिजे अशी भूमिका जी आहे ती आता धनंजय देशमुख यांनी घेतलेली आहे. प्रज्ञा
नक्कीच विजय, पाहायला गेलं तर आता आपल्याशी Jai Maharashtra वृत्तवाहिनीशी धनंजय देशमुख बोलत होते आणि तपास यंत्रणेवर आमचा विश्वास असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आता मोर्चा स्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोघांच्या कुटुंबाला न्याय देण्यात यावे या मागणीसाठी आज पैठणमध्ये आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. अकरा वाजता या मोर्चाला जी आहे ती सुरुवात होणार आहे. याच ठिकाणावरती मी उभा आहे आणि याच ठिकाणाहून जे आहे त्या मोर्चाची सुरुवात होणार आहे. त्यासाठी जर पाहिलं गेलं तर या ठिकाणी जे आहे ते पोलिसांकडून देखील बंदोबस्त केला जात आहे. तर कार्य आयोजकांकडून जे आहे ते आता या मोर्चासाठी येणाऱ्या सर्व नागरिकांची जी आहे ती व्यवस्था या ठिकाणी करण्यात येत आहे. ग्रामीण भागामधून जे आहे ते ठिकठिकाणून मोर्चेकरी जे आहे ते आता या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाली होती आणि त्यांच्या हत्येतील जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबाला न्याय द्यावी अशी मागणी करण्यात येणार आहे. तर सोमनाथ सूर्यवंशी यांची देखील पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला होता आणि त्यानंतर त्यांच्या मृत्यूच्या त्यांच्या कुटुंबाला जे आहे ते सरकारकडून आर्थिक मदत देण्यात यावी, तसंच त्यांच्याही कुटुंबातील एक व्यक्तीला जे आहे ते शासकीय नोकरीत सरकारने समावेश करावे अशी मागणी आज पैठणच्या मोर्चामधून करण्यात येणार आहे. आणि संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय मिळावे ही मागणी घेऊन आज पैठणकर जे आहे ते आता रस्त्यावरती उतरणार आहेत. अकरा वाजता या मोर्चाला सुरुवात होणार आहे. या मोर्चासाठी मनोज जरांगे पाटील उपस्थित असणार आहेत, तर बजरंग सोनवणे असतील, संदीप क्षीरसागर, छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांची देखील या मोर्चासाठी उपस्थित असणार आहे. हा मोर्चा पैठणच्या जुना कावसन्या स्टेडियमपासून सुरुवात होणार आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी या मोर्चाचा निरोप समारंभ होणार. त्या ठिकाणी देशमुख कुटुंब आणि सूर्यवंशी कुटुंब आपल्या कुटुंबाला न्याय मागणार आहे.